सभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं रात्र वैर्याची आहे असं म्हणायला काय हरकत नाही, कारण आज 18 नोव्हेंबर आहे, 19 तारखेला प्रचार थांबणार आहे, तसं आजच सायंकाळी 5 वाजता थांबणार आहे.
आजच संध्याकाळी.
तर कशा पद्धतीने नियोजन केलं गेलंय आणि काय सांगा?
बघा, नियोजन केलं गेलं म्हणजे प्रत्येक जो कोणी उभा राहतोय, प्रत्येकजण उभा राहिलेला आहे, अजून पण काही जण उभे राहिलेले आहेत, प्रत्येकाचं नियोजन आहे. आणि नियोजन हे सांगायचं नसतं, नियोजन हे आपल्यापर्यंतच ठेवायचं असतं. प्रत्येकाने नियोजन केले, प्रयत्न प्रत्येकाचे आहेत. आम्हाला माहिती आहे आम्ही किती प्रयत्न केलेत आणि आम्हाला माहिती कल्पना आहे की आम्ही किती पॉझिटिव्ह आहे. आम्ही 100% पॉझिटिव्ह आहेत आणि आमचे दादाच येणार आहेत, त्याच्यामुळे आम्हाला कसलीच भीती नाही.
ओतूरला जी सभा झालेली होती त्या ठिकाणी मला वाटतं शरदचंद्रजी पवार साहेब उपस्थित होते, तर त्या सभेला जी गर्दी जमलेली होती त्या गर्दीचं मतात रूपांतर होईल का, काय विश्वास वाटतो?
100%. आमची जी गर्दी जी सभेला झाली होती ना, ही गर्दी आणली नव्हती आम्ही. शरदचंद्र पवार साहेब ज्या ठिकाणी येतात ना तिथे गर्दी आणावी लागत नाही, गर्दी ती येते. आणि हे सगळे जे आहेत ना माणसं, जे मतदार आहेत ना, हे शरदचंद्र पवार साहेबांच्या पाठीशी आहेत. जिथे शरदचंद्र पवार आहेत तिथे 100% ते पाठीशी आहेत आणि हेच खरं आहे. त्याच्यामुळेच आम्हाला 100% विश्वास आहे की आमचे सत्यशील दादाच येतील आणि हे तुम्हाला 2 दिवसात पूर्णपणे कळणार आहे.
खरं तर शरदचंद्रजी पवार हे ज्या मतदारसंघात आपला उमेदवार देतात, म्हणजे जो पैलवान देतात तो मैदान मारतोच असा विश्वास लोकांचा झालेला आहे, ज्येष्ठांसह तरुणांचा. तर ह्या वेळेस शरदचंद्र पवार साहेबांनी सत्यशील दादांवरती जो विश्वास टाकलाय तो विश्वास सार्थ ठरवण्यासाठी कार्यकर्ते यशस्वी ठरतील का, काय वाटतं?
100% होणार ना, कारण साहेबांनी जो विश्वास टाकला असाच टाकलेला नाही आहे, त्याचा बॅकलॉग त्यांनी पण स्टडी केलेलाच आहे ना. 12 वर्ष कारखाना सांभाळलेला आहे. जेवढे तरुण मंडळ आहे हे दादांच्या मागेच आहे. दादांना तरुण मंडळी बोलवावी लागत नाहीये, त्या सगळ्यांकडे तो विश्वास आहे आणि ते आवड आहे ती समोरून सगळं तरुण मंडळ दादांच्या मागे आहे. आणि त्याच्यामुळे दादांना पण असं काही हे नाही आहे की बाबा काहीच भीती नाही. दादा एकदम फ्रीली आहे, तुम्ही आजही जाऊन भेटात, एकदम फ्रीली बोलतात. त्यांना कुठल्याही तो आमचाच गुलाल आहे आणि गुलाल आम्हीच उडवणार आहे.
23 तारखेचा निकाल, लीड
लीड तुम्हाला त्या दिवशीच कळणार लीड किती आहे.
तरी अंदाजे
100% लिडिंगनीच राहणार आहेत.
जुन्नरचा आमदार कोण होईल?
सत्यशील दादाच होणार.
का बरं?
दादांच्याबद्दल सांगायचं जर गेलं तर शेठबाबांचं बाळकडू आहे आणि अण्णांचं मार्गदर्शन आहे आणि दादांनी कोणालाही आजपर्यंत काही कमी केलेलं नाही कारखान्याच्या बाबतीत आणि कारखाना अतिशय चांगल्या प्रकारे सांभाळलेला आहे आणि दादांना कोणी टीका करतात, दादा त्या टीका अजिबात लक्ष देत नाहीत. बंगल्यावरती आम्हाला दादांनी सांगितलं, समोरचा जरी किती काही बोलला तर त्याला आपलं प्रतिउत्तर करायचं नाही, आपल्या मार्गाने आपण चालायचं, आपला जे आजच झालेला आहे त्याबद्दल वाद नाही, असं दादांनी आम्हाला सांगितलेलं.
पण विरोधकांकडून टीका सुद्धा केली जाते.
विरोधन करून किती टीका जरी झाल्या तर त्याला आपण अजिबात उत्तर द्यायचं नाही, आपलं सामोरी चालायचं असं दादांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
विजयाचा विश्वास किती टक्के वाटतो?
दादांना कमीत कमी 50,000ंनी विजय दादा होणार आहेत.
होणार आहेत.
हा, हे 100%.
तयारी काय केली?
तयारी आता पुढं आमची गुलाल आमचाच आहे.
गुलाल तुमचा.
हा, हे 100%.